तासगाव तालुक्यात सतत पडलेल्या पावसाने शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. तालुक्यातील सोयाबीन, भुईमूग, द्राक्षबाग यांना पावसाचा मोठा फटका बसला आहे. तसेच कोट्यवधी रुपयाचे शेती पिकांचे नुकसान झाले. अद्यापही शेतात पाणी असल्याने पिके तसेच द्राक्षबाग कुजत आहेत. अनेक भागात अद्यापही नुकसानीची शासकीय पातळीवर पाहणी झाली नसून तालुक्यातील पावसामुळे झालेल्या सर्व शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी करून नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. महावीर कुत्ते, सांगली प्रतिनिधी.
हां, काल परवा जे पाऊस पडला, हे 5-7 दिवस पाऊस पडला, त्यानं प्रचंड नुकसान झालं. त्या नुकसानीमध्ये सरकारने किंवा कोणी लक्ष न देता ही नुकसानाची पाहणी बी केलेली नाही आणि बघून बी गेलेली नाही ती. त्यामुळं नुकसान भरपूर झालेलं आहे. बघून जाऊन शेना त्यांचे पंचनामे करावेत आणि त्याची भरपाई द्यावी ही शासनाला विनंती आहे.